नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी. रस्त्यावरचा प्रवास हा सुरक्षिततेचा असावा की मृत्यूचा सापळा? आज संपूर्ण मुंबईत 36वा रस्ता सुरक्षा अभियान अत्यंत आक्रमकपणे राबवलं जातोय. केवळ दंड नाही, तर जनजागृतीच्या माध्यमातून रस्त्यावर शिस्त आणण्यासाठी मुंबई वाहतूक पोलीस आता थेट मैदानात उतरले. सहार वाहतूक विभागाच्या हद्दीत एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानंतर सहार वाहतूक विभागानं एकाच वेळी अंधेरीतील नामांकित शाळांना या मोहिमेत सामावून घेतलं. परांजपे विद्यालय, बालगोविंद विद्यालय आणि लेडी वसंतजी विद्यालयाच्या शेकडो विद्यार्थ्यांनी रस्ते सुरक्षेची शपथ घेतली. इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी चित्रकला, निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेतून रस्ते अपघातांच्या भीषण वास्तवावर बोट ठेवलं. इतकंच नाही, तर विद्यार्थ्यांनी आणि पोलिसांनी एकत्र येऊन झेब्रा क्रॉसिंग आणि ट्रॅफिक सिग्नलच्या नियमांबाबत प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून जनतेला जागरूक केलं. हा संपूर्ण mega event joint police commissioner Kumbhare आणि नॉर्थ वेस्ट झोनचे पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्या थेट सूचनेनुसार पार पडला. पण याचं प्रत्यक्ष रणांगणांवरचं नेतृत्व केलं सहार वाहतूक विभागाचे प्रभारी पोलीस निरीक्षक योगेश तांदे यांनी. तांदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम दिवसभर सक्रिय होती. पोलीस उपनिरीक्षक जयसिंग नाईक, हेड कॉन्स्टेबल मेढे आणि टेकवले, पोलीस अंमलदार बालाजी जाधव, महाले, ब्राह्मणे आणि देवकते या खाकी वर्दीतल्या टीमनं हे सिद्ध केलं की जर प्रशासनाची जिद्द आणि जनतेची साथ असेल तर मुंबईचे रस्ते अपघातमुक्त व्हायला वेळ लागणार नाही. 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाचा हा पॅटर्न आता संपूर्ण मुंबईसाठी एक आदर्श ठरतोय. तुम्ही नियम पाळा, कारण तुमची सुरक्षा हीच तुमच्या कुटुंबाची खरी संपत्ती आहे. मी संदीप कसालकर तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा Bharat 24 Taas, संपूर्ण माहिती, संपूर्ण सत्य.